हॅलो.
dysp भोरे साहेब बोलतायत?
हॅलो.
dysp भोरे साहेब बोलतायत का?
हो, बोलतोय.
हा, जय भीम, जय लहुजी.
हां, बोला ना.
मास संघटनेचा अध्यक्ष राजाभाई सूर्यवंशी तथा सकल मातंग समाजाचा समन्वयक बोलतोय महाराष्ट्रातनं, मुंबईमधनं.
हां, बोला.
साहेब, आपल्याकडे एक FIR झालाय 2 तारखेला.
हं.
FIR क्रमांक आहे 0490, ज्यात ॲट्रॉसिटी दाखल झाली आहे आणि फिर्यादी रणजित ससाणे म्हणून आहेत.
हो. हो.
त्यामध्ये कलमवाडी संदर्भात बोलायचं होतं साहेब.
हां, बोला ना.
त्यामध्ये त्याला गाडीत घालून घेऊन गेले.
हो.
त्याच्यामध्ये BNSचा जो नवीन कलम आहे 138, तो आपण लावलेला नाही, तो वाढीव करण्यासंदर्भात बोलायचं होतं.
हां. बरं.
आणि दुसरी गोष्ट, सायबर ऍक्टच्या नुसार त्याला मारल्यानंतर त्याचा व्हिडिओ व्हायरल केला आहे लोकांनी बनवून, चित्रफित केलेलं आहे.
हं. हां. हं.
त्या अनुषंगाने IT ऍक्टनुसार A66 कलम लागला पाहिजे त्याच्यामध्ये.
बरं, ठीक आहे.
आणि दुसरी गोष्ट, त्या लोकांनी ह्याला मारून यांच्याकडचे पैसे काढून घेतले, जे डकेतीमध्ये येतात, ज्याच्यामध्ये 8 पेक्षा जास्त माणसं आहेत.
हां. हो. हां.
त्या अनुषंगाने तिथं 310चा एक कलम लागला पाहिजे होता BNSचा.
बघू आम्ही ते, कारण त्यांचा पैशाचा व्यवहार आहे तो डेकोटी धरायची, ऐकून घ्या ना, बरोबर आहे तुमचं, डेकोटी धरायची काय ते चालू आहे, तर मॉड होईल, आवश्यक ते कलम मॉड करू आम्ही.
नाही नाही, बरं बरं, हां, नाही, ऐका ना साहेब, त्याच्यामध्ये त्या फिर्यादीच्या अनुषंगानं जे जबाब दिलेला आहे त्या जबाबाच्या अनुषंगाने हे कलम पहिलेच लागले पाहिजे होते माझ्या मते.
हां. नाही
अधिकाऱ्यांकडनं चूक झालेली आपल्या.
नाही, ठीक आहे ना, तुमचं जे म्हणणं आहे ना ते बरोबर आहे.
हां, बरं
ती पूर्ण फिर्याद वाचली, तो कारखान्याच्या व्यवहाराच्या संबंधानं आहे, तर जर आवश्यकता वाटत असेल आम्हाला लक्षात आलं आम्ही वाढवू.
बरं, नाही, वाढवून घ्या.
आम्हाला वाटलं नाही ते बसत नाही तर नाही वाढवणार, पण बाकीच्या कलमाचं आम्ही कन्सिडर करू, कारण त्याच्यात आपण किडनॅपिंग लाईफ जे आहे ते सेक्शन ऑलरेडी लावलेले आहे, खंडणीसाठी किडनॅप केले या अनुषंगाने.
नाही, हां,
ठीक आहे, त्याच्यात लाईफ आहे.
138 दिसत नाही त्याच्यामध्ये साहेब. FIR पाहिली मी. आता वाढीव केलात का आपण?
नाही नाही नाही, तुम्ही चेक करून घ्या.
मी चेक केली सर, मी FIR check केली आहे.
नाही, तुम्ही चेक करून घ्या. आपण तिच्यासाठी म्हणजे लाईफ लागण्यासाठी जे सेक्शन आहे
हां
खंडणीसाठी अपहरण त्या अनुषंगाने लावलेलं आहे, तुम्ही चेक करून घ्या.
हां, बरं. आणि दुसरी गोष्ट, हॅलो, त्याच्यामध्ये मुख्य आरोपी जो आहे रवींद्र काळे, याच्या सांगण्यावरूनच सगळं काही प्रकार घडलेला आहे.
हा बोला. हो.
जे काही मारणारे सेक्युरिटी गार्ड आहेत त्यामध्ये रवींद्र काळेला आपण आरोपी केलेला नाही साहेब, त्याला एक मुख्य आरोपी करावा अशी मागणी असणार आहे आमची.
हो. हो. बरं, ठीक आहे, काय हरकत नाही, तुमच्या मागणीच्या अनुषंगाने तपास करू आपण. ठीक आहे, चालेल.
हां, करा. Okay, thank you.